नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Learn with PRANIT या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपण बघणार आहोत daily use Marathi to English sentences. तर आज आपण महत्त्वाची वाक्य बघणार आहोत जी आपण रोजच्या आयुष्यात किंवा रोजच्या वापरात आपण जी वापरतो अशी मराठी टू इंग्लिश सेंटेन्सेस बघणार आहोत. तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता बघा, कारण खूप महत्त्वाची वाक्य आपण इथे कव्हर करणार आहोत. तर बघा, पहिलं वाक्य, तुला कसे वाटत आहे. बघा, तुला कसे वाटत आहे, तर हा एक प्रश्न आहे, WH क्वेश्चनचा प्रश्न आहे. तर इथे आपण एक पहिला स्ट्रक्चर तयार करून घेऊयात. तुला कसे वाटत आहे म्हणजे आत्ताशी सुरू फिलिंग आहे, म्हणजे ING लागणार आहे वर्बला, क्रियेला. तर काय होईल याचं स्ट्रक्चर बघा. पहिला येणार WH word, WH word. त्याच्यानंतर आपण काय करू, त्याच्यानंतर तुला, तुला म्हणजे यूसाठी आपण काय वापरतो नेहमी, एम, is किंवा आर हे आपण इथे घालतो, म्हणजे सुरू क्रियापदेसाठी. त्यानंतर पुढे काय, सब्जेक्ट. सब्जेक्ट काय असेल तो आपला इथे घालणार. सब्जेक्ट मी स्मॉलमध्ये SUB dot लिहितो. त्यानंतर पुढं वर्ब म्हणजेच काय, वर्ब कोणता पाहिजे आपल्याला, V plus ING, V4 ह्याला म्हणतात. मी इथे लिहिताना VING लिहितो म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं पडेल. VING plus question mark, question mark महत्त्वाचा आहे इथे. तर काय आहे बघा, WH word घालून बघूयात कोणता, तुला कसे, कसे, कसेसाठी काय WH word वापरतो आपण, how, how, how हा WH word वापरतो. त्यानंतर पुढं काय आहे, एम is R, या तिघांपैकी आता एक आपल्याला इथे घ्यायचा आहे शब्द. तर बघा, सब्जेक्ट कोणता आहे त्याच्यावरून ठरवायचं. सब्जेक्ट काय, तुला, तुला म्हणजेच यू, यूच्या आधी आपण काय वापरतो नेहमी, how are you, R, यूच्या आधी किंवा नंतर नेहमी आपण आरच वापरतो. How R, subject आपला you, how are you. आणि VING आपला वर्ब काय आहे बघा, वाटणे, वाटत म्हणजेच वाटणे, वाटणे म्हणजेच काय, फील. मग फीलच्या पुढे ING लावल्यावर काय होईल बघा, फीलचं स्पेलिंग FEEL आणि त्याच्या पुढं ING, how are you feeling. आपलं वाक्य इथे काय तयार झालं, how are you feeling, तुला कसे वाटत आहे, how are you feeling. तर बघा, वाटणे म्हणजेच काय, फील, म्हणून आपण इथे फिलिंग असं घेतला त्याचा VING form. तर हाही एक महत्त्वाचं वाक्य होतं बघा, WH word how वापरायचा आणि यूच्या नेहमी आधी किंवा नंतर नेहमी आर, आर हाच शब्द वापरायचा आणि क्रियापदाच्या पुढे ING लावायचं जर कंटिन्युअस, प्रेझेंट कंटिन्युअस वाक्य असेल तर. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढचं वाक्य काय आहे बघा, तू केव्हा अभ्यास करतोस. तर बघा, तू केव्हा अभ्यास करतोस हा एक प्रश्न आहे. हा प्रश्न पण एक सिम्पल प्रेझेंट आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्समधला वाक्य आहे. तू, इथे आपण ह्याप्रमाणे स्ट्रक्चर तयार करून घेऊयात. पहिला WH word असेल, कारण केव्हा आहे, केव्हा म्हणजे WH word घेऊयात आपण इथे.
WH word plus. आता पुढं काय करणार? डू किंवा डज, कारण करण्याची क्रिया इथे, त्यामुळे डू किंवा डज हे आपण इथे वापरणार आहोत. त्याच्यानंतर ना सब्जेक्ट जो काय असेल तो इथं आपण घेणार आहोत, प्लस उरलेलं आपला वर्ब, एक वर्ब राहतो. आता V1 फॉर्ममध्ये येणार, कारण हे काय सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. Plus question mark. Question mark खूप महत्त्वाचा आहे. क्वेश्चन मार्क नसेल तर वाक्य चुकतं. बघा, तू केव्हा अभ्यास करतोस. आता WH word वापरायचा आहे. केव्हासाठी WH word. केव्हा म्हणजेच काय? When. When. आता बघा, डू किंवा डज हे वापरायचं, हे कोणतं वापरायचं हे पण आपल्या सब्जेक्टवरून ठरतं. तर सब्जेक्ट काय आहे आपला? यू, कारण तू म्हणजेच यू. यूच्या आधी आपण काय वापरतो नेहमी? Do. When do, subject you आणि V1. अभ्याससाठी काय वापरतो आपण? Study. When do you study. आणि पुढे हा महत्त्वाचा आहे तो क्वेश्चन मार्क. तर आपलं वाक्य काय तयार झालं? When do you study. तू केव्हा अभ्यास करतोस. महत्त्वाचं आहे बघा, म्हणजे आपण एखाद्याला विचारतो की तू केव्हा अभ्यास करतोस, तर त्यावेळेस आपण ते इंग्लिशमध्ये कसं विचारू शकतो? When do you study. त्यानंतर पुढचं वाक्य काय आहे बघा, तू खूप स्वार्थी आहेस. बघा, हे एक सिम्पल सेंटेन्स आहे, ह्याला कोणताही टेन्स नाही आहे. तू खूप स्वार्थी आहेस किंवा तुम्ही ह्याला प्रेझेंट सिम्पल टेन्स पण म्हणू शकता. मात्र ह्यात वर्ब कोणताही नाही, त्याच्यामुळे हे नो टेन्सचा वर्ब आहे. बघा, नो टेन्सचं वाक्य. तर ह्याचं पण आपण स्ट्रक्चर तयार करून घेऊयात. पहिला सब्जेक्ट आपल्या वाक्याची स्ट्रक्चर जे आहे, वाक्याचं स्ट्रक्चर ते ठरलेलं आहे. सब्जेक्ट प्लस काय? एम is R, कारण तू आहे इथे म्हणजे प्रेझेंट आहे एवढं तर माहीत आहे आपल्याला. कोणतंही वाक्य वर टेन्स नसला तरी ह्याला काय आहे, एक सेंटेन्स आहे आणि तो प्रेझेंट आहे. बघा, सब्जेक्ट प्लस एम is किंवा आर प्लस त्याच्यानंतर काय? ऑब्जेक्ट. उरलेलं जे काही असेल ते ऑब्जेक्ट इथे आपण लिहिणार आहोत. तर बघा आता कसं होईल, सब्जेक्ट काय आहे? तू, म्हणजेच काय? यू. आता यू नंतर ना आणि आधी मी इथेच सांगितलं, इथे मी सांगितलं होतं की यू नंतर किंवा आधी नेहमी आर वापरायचं, त्यामुळे इथे पण आपण काय वापरू? You R. खूप, आता खूप वापरायचं. ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट काय आहे? स्वार्थी, खूप स्वार्थी आहेस. तर याच्यासाठी आपण आहेस आता इथे कव्हर झाला आपला आरमध्ये. खूप स्वार्थी, खूप म्हणजेच काय? सो, you R so. त्याच्यानंतर ना स्वार्थीसाठी इंग्लिश वर्ड काय वापरतो आपण? Selfish. You are so selfish. इथे आपलं वाक्य तयार झालं बघा, you are so selfish, तू खूप स्वार्थी आहेस. You are so selfish. Selfish म्हणजे स्वार्थी. त्यानंतर ना पुढचं वाक्य काय दिलं आहे बघा, मी तुझ्याशी नंतर बोलेन. मी तुझ्याशी नंतर बोलेन.
तर बघा, वाक्य काय आहे? फ्युचर टेन्समधलं आहे, सिम्पल फ्युचर टेन्स. तर इथे आपण स्ट्रक्चर काय होईल? सिम्पल फ्युचरचं स्ट्रक्चर काय आहे? सब्जेक्ट प्लस will, will किंवा वेअर, will किंवा शाल वापरतो आपण, खरं इथे विलच येणार आहे. त्यानंतर प्लस V1, V1च फॉर्म येणार, कारण सिम्पल म्हटलं की V1 form म्हणजेच base form plus object plus काय येईल? ऑब्जेक्ट, उरलेलं ऑब्जेक्ट. आता सब्जेक्ट काय आहे? मी, म्हणजेच कोण? आय. आता आय नंतर आता इथे आपले काय आहे? Will. मी तुझ्याशी नंतर बोलेन म्हटले म्हणजे बोलणारच आहे, त्याच्यामुळे will, शाल नाही. बोलू शकेन असं काही नाही, बोलू शकेन असं तर आपण शाल वापरलं असतं. I will, आता V1, नंतर बोलेन, बोलण्याचा बेस फॉर्म किंवा बोलण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? टॉक. मग टॉकचा बेस फॉर्म हा टॉकच आहे. I will talk, I will talk. आता ऑब्जेक्ट काय आहे? तुझ्याशी नंतर बोलेन. नंतर नंतर आता नंतर ह्याच्यानंतर ना आपण लिहायचं नंतर, हे नंतर हा शब्द इथे शेवटी ॲड करायचा. ऑब्जेक्ट काय येईल? I will talk you. इथे तुम्ही मध्ये टू म्हटलं तरी चालतं, टॉकच्या आणि यूच्या मध्ये to, I will talk to you later असं म्हटलं तरी चालेल, किंवा I will talk you. आता नंतर नंतरसाठी इंग्लिश वर्ड काय वापरतो आपण? Later. I will talk you later. तर आपलं वाक्य काय तयार झालं? I will talk you later. मी तुझ्याशी नंतर बोलेन. I will talk you later. त्याच्यानंतर ना पुढचं वाक्य बघा, तू असा विचार का करत आहेस? बघा, तू असा विचार का करत आहेस, तर हे पण VINGचं आहे, कारण करत आहेस म्हणजे अजून तो आत्ता विचार करत आहे, म्हणजे सुरू आहे, म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हटलं तरी चालेल. बघा इथे काय येईल? WH word, कारण का हे एक क्वेश्चन मार्क आहे ह्याच्या पुढं, म्हणजे हे काय इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. WH word plus am is are, कारण सिम्पल प्रेझेंटमध्ये आपण नेहमी एम is किंवा आर हे वापरतो, प्लस त्याच्यानंतर तर काय structure? WH word plus आपण एम is R वापरतो प्रेझेंट कंटिन्युअसला. त्याच्यानंतर ना आपला काय वापरायचं ते सब्जेक्ट वा, म्हणजे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स हे स्ट्रक्चर आहे. त्याच्यानंतर ना सब्जेक्ट वापरायचं प्लस उरलेलं जे काही वर्ब आहे आपलं ING सोबतच वापरायचं, VING plus काय येईल आपला ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट जो काय असेल तो मी ओ म्हणून लिहितो आणि प्लस क्वेश्चन मार्क, महत्त्वाचा आहे क्वेश्चन मार्क. ओके, त्याच्यानंतर ना आता बघा ह्या स्ट्रक्चरमध्ये हे घालून बघूयात. WH word, तू असा विचार का, का म्हटलेला आहे म्हणजे व्हाय, व्हाय वापरणं इथं WH word why, why. आता तू म्हटलं यू, यूच्या आधी नेहमी आपण आर वापरतो, यूच्या आधी किंवा नंतर. Why are you, why are you. आता सब्जेक्ट काय आहे? सब्जेक्ट आपला सब्जेक्ट काय आहे? सब्जेक्ट आणि वर्ब एकत्र आहे. तिथे आपल्याला एक असा काही सब्जेक्ट हा झाला यू, हा आपला झाला यू हा सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर VING, विचार म्हणजेच काय? थिंक. थिंकच्या पुढे ING लावायचं म्हणजे thinking. Why are you thinking? असासाठी इंग्लिशमध्ये आपण सो वापरतो, म्हणजे ज्या त्या सिच्युएशनवर ते ठरतं. बघा, why are you thinking so म्हणजेच तू असा विचार का करत आहेस? Why are you thinking so? त्यानंतर शेवटचं वाक्य काय आहे बघा, तू माझा वेळ वाया घालवत आहेस. तू माझा वेळ वाया घालवत आहेस. हे काय आपलं सिम्पल सेंटेन्स आहे. घालवत आहेस म्हणजे सुरू क्रिया आहे, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. बघा, याच्यासाठी काय वापरतो आपण नेहमी? सब्जेक्ट पहिला, सब्जेक्ट प्लस त्याच्यानंतर ना एम is R, simple प्रेझेंटचं हे आहे structure, am is are plus त्याच्यानंतर काय वापरतो आपण? वर्ब. वर्ब कसल्या फॉर्ममध्ये? INGच्या फॉर्ममध्ये, प्लस त्यामध्ये काय ऑब्जेक्ट शेवटी असतो, ऑब्जेक्ट इथे आला. आता बघा, सब्जेक्ट कोण आहे? तू, म्हणजेच यू. यू आता यू नंतर किंवा आधी काय वापरायचं म्हणून सांगितलेलं? आर. हा नियम आहे, यू आर. आता VING, verb काय आपला? वाया. वाया घालवत आहेस, वाया घालवत, वाया घालवणे हा एकत्र एक आहे. वाया घालवणे म्हणजेच काय? वेस्ट. वेस्ट, वेस्ट, वेस्टच्या पुढं ई येतं खरं, इथे काय ING वापरायचं, त्याच्यामुळे हे काय झालं? Wasting. V4 form, VINGचा form, you are wasting. तू माझा वेळ, माझा कुणाचा? माझा. ऑब्जेक्ट कुणावर, कुणावर क्रिया सुरू आहे? माझा, म्हणजेच कोण? You are wasting माय, माझा म्हणजे माईन, माय. ओके, माय. काय काय घालवत आहे तो वाया? टाईम म्हणजेच वेळ. You are wasting my time. बघा, तू माझा वेळ वाया घालवत आहे. You are wasting my time. तर बघा, इथे आपली सगळी वाक्य झाली तर महत्त्वाची वाक्य आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला इथेच संपला आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण बघितला असेल, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.